M H nursing C E T दोन हजार चोवीस संदर्भात सूचना क्रमांक पाच आता आपण बघतोय. ही सूचना बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज भरण्याकरिता तृतीय मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या संदर्भात तीन संदर्भ देण्यात आलेले आहे. ही जी सूचना आहे ती सूचना आपण पुढे बघूयात. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील प्रथम वर्ष बी एस सी नर्सिंग सहाय्यक परिचर्या प्रसविका एन ए एन एम व सामान्य परिचर्या व प्रसविका प्रशिक्षण जी एन एम या आरोग्य विज्ञान पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या M H nursing C E T दोन हजार चोवीस करिता उमेदवारांचे अर्ज नोंदणीस संदर्भाधीन प्रसिद्ध सूचनेद्वारा दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. उमेदवार व पालकांकडून सी ई टी अर्ज भरण्याच्या दिनांकास मुदतवाढ मिळण्याबाबत विनंती करण्यात आली आहे. उमेदवारांच्या शैक्षणिक हिताचा विचार करून M H nursing C E T दोन हजार चोवीसच्या नोंदणी प्रक्रियेस खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात येत आहे. सामायिक प्रवेश परीक्षेचे नाव M H nursing C E T दोन हजार चोवीस, संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज नोंदणी निश्चित करणे आणि प्रवेश शुल्क भरणे करिता मुदतवाढ पंधरा चार दोन हजार चोवीस ते पंचवीस चार दोन हजार चोवीस. टीप: नोंदणी प्रक्रियेसाठी यापुढे कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी. आयुक्त. याचसोबत आणखी देखील एक सूचना प्रसिद्ध झालेली आहे. ती सूचना आता आपण बघूयात. सूचना क्रमांक सहा ही दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. M H nursing C E T दोन हजार चोवीस बी एस सी नर्सिंग सहाय्यक परिचर्या प्रसविका एन ए एन एम व सामान्य परिचर्या व प्रसविका प्रशिक्षण जी एन एम याकरिता देखील चार संदर्भ देण्यात आलेले आहे. सर्व उमेदवार व शैक्षणिक संस्था यांना पुनश्च कळविण्यात येते की राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील प्रथम वर्ष बी एस सी नर्सिंग सा सहाय्यक परिचर्या प्रसविका ए एन एम व सामान्य परिचर्या व प्रसविका प्रशिक्षण जी एन एम या आरोग्य विज्ञान पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी M H nursing C E T दोन हजार चोवीस ही सामायिक प्रवेश परीक्षा घेण्यात येणार आहे. M H nursing C E T दोन हजार चोवीस नोंदणी प्रक्रिया मुदत वाढीबाबत प्रसिद्ध सूचना क्रमांक पाच दिनांक बारा चार दोन हजार चोवीस ही सूचना क्रमांक एक दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस सोबत वाचण्यात यावी.